काही शेतीसाठी जी गरज आहे शेतकऱ्यांना, त्याच्यासाठी जी वीज पाहिजे, दिवसा पाहिजे, रात्रीची काही हे असं तसं त्या शेतकऱ्याला बरंचसं तकलीफ येते या याच्यापासून.
मग पहिले लाईट ये जा होती, तिथं मोटर नव्हती, तर एका पायावरच मी पॅन्डल मारून पाय दुखत होता, कंबर दुखत होतं. आता मोटर बसवली, त्याच्यामुळे जरा फायदा आहे थोडा.
त्याने फायदा असा होत आहे, समजा आता जसं मक्का आहे त्याचा टरबूज, केळी, हळद, हरभरा, गहू वगैरे अशी विविध प्रकारचे आम्ही पिकं घेऊन समजा आमच्या उत्पन्नात आणखीन भरच पडत आहे या आजच्या कंडिशन.
Maharashtra हे देशाच्या तिजोरीचे उत्पन्न वाढवण्यास सिंहाचा वाटा उचलणारे राज्य आहे. देशाची आर्थिक राजधानी अर्थात मुंबई ही कधीच झोपत नाही असे म्हणतात. ती चालतच राहते. मुंबईला हे शक्य आहे ते अविरत अखंड वीज पुरवठ्याच्या जोरावर. एक वेळ वातावरणातील हवा थांबेल म्हणतात, पण मुंबईतील वीज नाही. मग हे सुख फक्त मुंबई, पुणे आणि महाराष्ट्रातील काही टियर 2 आणि टियर 3 शहरांनाच का म्हणून मिळावे? देशाच्या शेवटच्या गावा, शेवटच्या माणसापर्यंत वीज का पोहोचवण्यात येऊ नये, असा विचार या पूर्वीच्या सरकारांना खरं तर कधीच पडला नाही. देशात सरकार बदलले आणि विचारही. मग इथूनच देशातील 100% कुटुंबांपर्यंत वीज पोहोचण्याचा प्रवास सुरू झाला.
काही शेतीसाठी जी गरज आहे शेतकऱ्यांना, त्याच्यासाठी जी वीज पाहिजे, दिवसा पाहिजे, रात्रीची काही हे असं तसं त्या शेतकऱ्याला बरंचसं तकलीफ येते या याच्यापासून. आणि बाकी गावाचे तर व्यवस्थित आहे वीज पुरवठा.
वीज हा आर्थिक उन्नतीचा राजमार्ग आहे. शेती असो, उद्योग असो किंवा शिक्षण असो, वीज ही मुबलक प्रमाणात असेल तर अर्थचक्र गतीने फिरते. पर्यायाने शेतकऱ्याच्या खिशात दोन पैसे अधिक पडतात. उद्योगांचे विना अडथळा उत्पादन गतिमानता वाढते आणि शिक्षणालाही अडथळा निर्माण होत नसल्याने उत्तम भावी पिढी घडवण्यात मदत मिळते. या तीन गोष्टी महाराष्ट्राच्या आणि पर्यायाने देशाच्या विकासाची चाके आहेत आणि ती थांबता कामा नयेत म्हणून विजेचा पुरवठा किती महत्वाचा आहे हे केंद्र सरकारने जाणले. प्रत्येक घर विजेने जोडण्याचे धोरण हे प्रधानमंत्री सहज बिजली घर योजनेच्या माध्यमातून केंद्र सरकारने 2017 साली आखले. केवळ योजना आखून न थांबता त्यासाठी साधारण 12,000 कोटींपेक्षा अधिकचा निधी उपलब्ध करून देत घराघरात वीज पोहोचवण्याचे काम सुरू झाले. सौभाग्य असे नाव असलेल्या योजनेतून 2019 पर्यंत देशातल्या 100% कुटुंबांना वीज जोडणी प्राप्त झाली आहे. वेगाने जोडणी देण्याचे कार्य सुरू असले तरी हा प्रवास अद्याप थांबलेला नाही. उलट केंद्र सरकारच्या गतिमान कारभारामुळे दर दिवशी शेकडो कुटुंबांना या योजनेतून लाभ मिळत आहे. त्यामुळे 100% घरांमध्ये वीज जोडणी देण्याचे ध्येय प्राप्त करण्याकडे भारताची वेगवान वाटचाल सुरू आहे. यातून केंद्र सरकारच्या जनतेप्रती असलेल्या बांधिलकीचा अनुभव गावं खेड्यातील लोकांना येतो आहे.
याचे उत्तम उदाहरण म्हणजे जालना लोकसभा मतदारसंघातील 110 उमऱ्यांचे अनाड हे छोटेसे गाव आहे. केवळ 7 सदस्यांची छोटीशी ग्रामपंचायत असलेल्या या गावात साधारण 950 मतदारसंख्या आहे. हनुमान, विठ्ठल रुक्मिणी, गणपती मंदिरांनी नटलेल्या या गावातील प्रत्येक घराला विजेची जोडणी प्राप्त झाली आहे. तिन्ही सांजेनंतर अंधारात बुडणारे हे गाव आता रात्रीच्या अंधारातही लखलखते आहे. इथल्या महिला आता अधिक वेळ काम करू शकतात. गाव शिवारात आता अधिक वेळ शेती काम होऊ लागली आहे आणि मुलेही आनंदाने अधिक काळ अभ्यास करू शकत आहेत.
आता सुधारणा आहे 5-10 वर्षामध्ये बा, 10 वर्षामध्ये बा सुधारणा झाली बा. लाईट सिंगल पीस आली, अगोदर थ्री पीस होती. गावासाठी, गावा ठाणासाठी बा सिंगल पीस टाकली, त्याच्यावर मग लाईटचा त्रास कमी होऊन गेला.
जनतेला गतिमान प्रशासन देण्यास आणि शेवटच्या माणसाला जगाशी जोडण्यास कटिबद्ध असलेल्या केंद्र सरकारने देशभरातील सुमारे 2.5 लाख ग्रामपंचायतीची ब्रॉडबँडने जोडून वेगवान इंटरनेट सेवा देण्याचे कार्य भारत नेटच्या माध्यमातून हाती घेतले. या योजनेच्या माध्यमातून 2,11,000 पेक्षा अधिक ग्रामपंचायती इंटरनेटने जोडण्यासाठी 6.75 लाख हजार किलोमीटरपेक्षा अधिकचे ऑप्टिकल फायबर केबलचे जाळे आतापर्यंत अंथरण्यात आले आहे. याशिवाय 1,04,000 पेक्षा अधिकचे वायफाय हॉटस्पॉट कार्यरत करण्यात केंद्र सरकारला यश प्राप्त झाले आहे. विशेष म्हणजे ऊन, वारा, पाऊस, डोंगर, दऱ्यांसारख्या आव्हानांची तमा न बाळगता हे कार्य नेटाने पुढे नेण्याचे काम केंद्र सरकारने आतापर्यंत केले आहे. याचा परिणाम आपल्याला दिसतो आहेच. देशात इंटरनेटचा वापर तब्बल 10 पटींनी वाढला आहे. विशेष म्हणजे या इंटरनेट वापरकर्त्यांमध्ये ग्रामीण भागातील लोकांची संख्या लक्षणीय आहे.
बरेच अडचणी, इंटरनेटची सुविधा बऱ्याच दिवसापासून इथं कनेक्टिव्हिटी नसल्यामुळे 2Gवरती काम करावं लागलं आधीच्या काळात. नंतर मग बरेच दिवसांनी आता गेल्या जवळ काळामध्ये आम्हाला इंटरनेट सुविधा, BSNLची ब्रॉडबँड सुविधा मिळाल्यामुळे आता इंटरनेटमुळे विद्यार्थी जगभरातली पूर्ण माहिती शोधू शकतात.
देशातील शेवटच्या घटकातील माणसाला सुकर आयुष्य प्रदान करणे हे देशातील सरकारचे प्रथम कर्तव्य आहे. याची जाण असल्यानेच पंतप्रधान Narendra Modi यांच्या नेतृत्वातील सरकारने जनकल्याणकारी अशा शेकडो योजनांच्या माध्यमातून वेळोवेळी कार्य हाती घेतले. आव्हानांची चिंता न करता हे कार्य तडीस नेण्यास कोणतीही कसूर ठेवली जात नाही. लोकांच्या उज्ज्वल भविष्य चिंतू पाहणाऱ्या केंद्रातील सरकारसाठी दोनच शब्द आता लाभार्थींच्या तोंडातून निघतात, धन्यवाद मोदीजी.
कमळाचे बटन दाबा, भाजपाला विजयी करा.